आज माजी खासदार संजय मंडलिकांची काहीतरी पत्रकार परिषद मी बघितली, त्याबद्दल आपण विचारणार आहात. तर त्यापूर्वीच आपलं सगळ्यांना सांगणं माझं महत्त्वाचं काम आहे की ज्या पद्धतीने त्यांनी आपली भूमिका विशद केली, वास्तविक एवढं अस्वस्थ होण्याची आवश्यकता नव्हती. कारण मुरगुडमध्ये आम्ही एकत्र येणं शक्य नव्हतं, कागल शहरामध्ये त्यांचा कधीच जास्त सहभाग नव्हता आणि म्हणून लोकसभेमध्ये आम्ही दोघांनी विरोधी काम केलं असं त्यांनी जे केलं ते वास्तविक आमच्यावर अन्याय करणार आहे. आम्ही परमेश्वर याला साक्षी आहे, ज्या पद्धतीने आम्ही काम केलं ते जर नसतं तर इतकं मताधिक्य कागल तालुक्यामध्ये मिळालं नसतं. आता ते अस्वस्थ आहेत आणि काय बोलताय तिकडं आम्ही काय फार लक्ष देणार नाही. आणि दुसरी भूमिका त्यांनी मांडली की मुश्रीफांना तर हयात आमदार राहायचं आहे, सत्तेवर राहायचं आहे, यासाठी प्रत्येक पायरी ते मोडतात असं काहीतरी त्यांनी सांगितलं. आणि त्यांना मी आठवण करून देऊ इच्छितो, शामराव भिवाजी पाटील मंडलिक साहेबांची अनेक वर्ष संघर्ष झाला, ते एकत्र आले. राजेसाहेब आणि मंडलिक साहेबांची सुद्धा अनेक वर्ष संघर्ष झाला, ते सुद्धा एकत्र आले. मी आणि संजय बाबांचा संघर्ष झाला, ते आम्ही एकत्र आलो. आणि आज आणि मी समरजितसिंह घाटगे एकत्र येतोय. वास्तविक हे कागल तालुक्याला नवीन नाही आणि सातत्याने एकमेकांच्या विरोधी शत्रुत्व करणं, द्वेष करणं आणि सातत्याने कार्यकर्त्यांच्या मध्ये संघर्ष घडवणं हे कागल तालुक्याच्या नेतेमंडळाला कधी मान्य नाही.